हाय, मी स्मिता, महाराष्ट्र साताऱ्याहून. शुभ सोमवार सर्वांना. तर आता मी चहा ठेवलेला आहे. चहा घेऊन मी आता बाहेर निघालेले आहे. आमच्या इथून 3-4 किलोमीटर अंतरावर क्षेत्र माहुली हे खूप जुनं पुरातन मंदिर आहे शंकराचं. आज सोमवार आहे तर म्हटलं चला तेथील तुम्हाला म्हणजे मंदिर दाखवते. तिथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी पैज लग्नाची या पिक्चरचं शूटिंग झालं होतं, तर त्या निमित्ताने तुम्हाला ते दाखवता येईल. आणि कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम आहे तिथं क्षेत्रमाहुलीमध्ये, म्हणून तिथे क्षेत्रमाहुली असे म्हणतात. खूप सुंदर ठिकाण आहे आणि आज गर्दी थोडी कमी असेल, महाशिवरात्रीला खूप गर्दी असते, म्हणून मग मी आजच हा व्हिडिओ बनवायचा ठरवलेला आहे. तर आता मी चहा घेते आणि मग तिथे गेल्यावरच तुम्हाला तिथलं सर्व दाखवते.
तर आत्ता मी क्षेत्रमाहुलीपाशी पोहोचतच आहे. हे जो रस्ता पूर्वेला गेला आहे, सातारा पंढरपूर हायवे वाहत आहे आणि त्याच्याच डाव्या साईडला हे संगम माहुलीकडे रस्ता जात आहे, तीर्थक्षेत्र संगम माहुली. तर हा रस्ता आपल्याला सोडायचा नाही, सरळ हा मंदिरापाशीच रस्ता जातो. तर हे बघा, ह्या कमानीतून आपण आलो की सरळ हा रस्ता जायचा. जाताना उजव्या साईडला हे गोल्डन, अगदी नदीच्याच किनारी हे पण मंदिर आहे गोल्डन कलरमध्ये. तर हे मंदिर मी पाहिलेलं नाही, पण हे मंदिर आपल्याला दिसतं जाताना क्षेत्रमाहुलीकडे. आणि खूप अशी छोटी मोठी ह्या क्षेत्रमाहुलीमध्ये मंदिरे आहेत. तर तिथून त्या कमानीपासून एक 5 किंवा 7च मिनिट लागतात आपल्याला इथे पोहोचायला. तर आता मी पोहोचलेली आहे. तर ह्या ज्या पायऱ्या दिसत आहेत, जून जुलैला जेव्हा भरपूर पाऊस असतो तेव्हा कृष्णा आणि वेण्णा नदीला पूर येतो आणि ते पाणी ह्या पायऱ्यापर्यंत लागतं. तर तेव्हा नजारा खूप वेगळा असतो. पायऱ्यावरती पाणी बसून पाणी बघायचं, सगळं हिरवंगार झालेलं असतं. आता फेब्रुवारी चालू झालेला आहे, त्यामुळे थोडंसं गवत वगैरेही झालेलं आहे. तर जेव्हा आपण एक दोन पायऱ्याही झाल्या कीच इथं महादेवाचं असा मोठा नंदी आहे. तर नंदीचं दर्शन घेऊनच आपण वरती मंदिराकडे जाणार आहोत. आणि ही पाठीमागच्या बाजूला ही नदी आहे, म्हणजे अगदी मंदिराच्या समोरच इकडे पूर्वेला नदी आहे. पण आता नदीला पाणी थोडं कमी आहे. पावसाळ्यात ह्या नदीला पूर येतो. आणि हे जे दिसत आहे हे पण महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे. तर आता मी पायऱ्या चढून वरती आलेले आहे आणि खूप सुंदर जुनं पुरातन हे मंदिर आहे. तर थोडीफार लोक दिसत आहेत. तर मी आलेले आहे आणि आता इथे बघा हे हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे ह्या परिसरात. आणि वैशिष्ट्य म्हणजे इथे खूप मोठी मोठी अशी वडाची वगैरे झाडं, पिंपरीची झाडं आहेत आणि इथे वटवाघूळ जास्त पाहायला मिळतात. त्या वडाला दिवसा लटकलेले असतात. तर बेलफूल मी घेतलं, कारण आता आलेच तर आहे. माझ्या पण घरी आहे बेलाचं झाड, पण मी इथेच घेतलं बेल फूल आणि मग मंदिरात गेले.
मंदिर बघा किती सुंदर दगडी बांधकाम आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे पूर्व, पश्चिम आणि दक्षिण तिन्ही बाजूने आपल्याला ह्या मंदिरात एंट्री करता येते. आणि पूर्वेला मंदिराचं तोंड आहे. ही सुंदर अशी महादेवाची पितळेमधील मूर्ती. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप स्वच्छता. हे बघा इकडे पण, इकडून पण आपण एंट्री करू शकतो, पूर्वेकडून करू शकतो आणि दक्षिणेकडून पण आपण मंदिरात येऊ शकतो. तिन्ही बाजूने आपल्याला एंट्री करण्यासाठी हे केलेलं आहे, पण छान आहे. आणि इथे छोटंसं गणपतीची मूर्ती आहे. तर आतून दर्शन घेऊन आल्यावर प्रत्येक इथे असं छोट्या मंदिरात जाऊन प्रत्येकजण दर्शन घेतच. तर पैज लग्नाची हा पिक्चर जर तुम्ही पाहिला असेल, बऱ्यापैकी सगळ्यांनी हा पिक्चर पाहिला असेलच, तर त्या पिक्चरचं शूटिंग ह्याच मंदिरात झालेलं आहे. जेव्हा दर्शन घेऊन आपण बाहेर येतो तेव्हा हा जो नंदी दिसतो, तर ह्या नंदीच्या इथे सुद्धा पैज लग्नाचं ढोल घुमला घुमला हे जे गाणं आहे, पूर्ण गाणं ह्या एवढ्या ह्याच्यातच शूट केलेलं आहे. जर तुम्ही ते पाहिलं नसेल तर नक्की पहा, तुमच्या लक्षात येईल. ह्याच परिसरात किंवा ह्या मंदिराच्या ह्याच्यातच ढोल घुमला घुमला ह्या गाण्याचं शूटिंग झालेलं आहे. पुन्हा दबंग पिक्चरचं सुद्धा माहुलीतच शूटिंग झालेलं आहे. जो मी तुम्हाला आता म्हटलं की रस्ता जातो कोरेगाव पुसेगाव, तर त्या पुलावर, तर इथे सुद्धा वर्षाताईंनी बसून ढोल घुमला घुमला या गाण्याचं शूटिंग केलेलं आहे.
इथेच झालेलं शूटिंग. या गाण्यामध्ये
म्हणून मी मुद्दाम इथे तुम्हाला बसून दाखवलेलं आहे. तुम्ही जर ते गाणं पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. खूप सुंदर तो पिक्चर आहे आणि माहुलीतलं सगळं शूटिंग आहे. तर जी कृष्णा नदी आहे ना, त्या कृष्णा नदीमध्ये वर्षाताईंनी कागदी बोट करून ती शंभूला हे करत असतात वगैरे, ते सगळं शूटिंग ह्या माहुलीतलंच आहे. तर हे जिथं इथून अशा आपण पायऱ्या उतरून खाली जायचं आहे. कृष्णा वेण्णा नदीचा संगम बघण्यासाठी खूप अशा पायऱ्या मोठमोठ्या आहेत, त्यामुळे वेगळंच असं इथं वाटतं आल्यानंतर. आणि हे थोडंसं माची टाईप किंवा बुरुज टाईप असं आहे, ह्याच्यावर आपण वरती जाऊ शकतो. मी कधी गेलेलं नाही, पण आज मी वरती ते जाणार आहे. तर बरेच इथे नवरा नवरी प्री वेडिंग करण्यासाठी वगैरे येतात. खूप ह्याचं इथं शूटिंग असतं. तर म्हटलं चला हा व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करावाच.
चारी.
तर हे सर्व मी बघितलं आणि नंतर मग इथून छोटंसं असं वरती त्या माचीवर का बुरुज काय म्हणतात नक्की मला माहीत नाही, पण इथे जाण्यासाठी छोटंसं असं हे केलेलं आहे की एका वेळेला एकच व्यक्ती वरती जाऊ शकते किंवा एकाच वेळेला एक व्यक्ती खाली जाऊ शकते.
हळू ये.
त्यामुळे पायांचा आवाज अंदाज घ्यायचा आणि मगच वर चढायचं. जर कोणी खाली येत असेल तर मग आपण नाही यायचं, नाही तर मग आपल्याला खाली पण जाता येत नाही आणि वर येणाऱ्याला वरती सुद्धा येता येत नाही. तर बघा मी वरती आलेले आहे. इथून आल्यावर सगळीकडे असं छोट्या छोट्या चौकटी टाईप असं हे केलेलं आहे. थोडंसं पुरातनच आहे, पण वरती आल्यानंतर आपल्याला सगळं बाजूचं परिसर, जरंडेश्वर, सगळं नदी, सगळं व्यवस्थित इथून दिसतं.
कर की पुढं उभ्या कॅमेरा.
आणि मेन म्हणजे आपल्याला हे मंदिराचा पाठीमागचा भाग सुद्धा आपल्याला इथून वरती बघता येतो. तर खरंच खूप सुंदर वाटत होतं इथं वरती आल्यानंतर. तर इकडे ही जी दिसत आहे इकडून वेण्णा नदी आलेली आहे. आणि हे बघा अशा छोट्या छोट्या चौकटी, म्हणजे हे न्याहाळण्यासाठीच इथे हे केलेले आहे. तर इथून आपण सर्व असं बघू शकतो. जेव्हा पाणी असेल तेव्हा किती सुंदर दिसत असेल हा नजारा. तर इथून मंदिर बघू शकतो आपण. पूर्व दिशेला गेलो की आपल्याला कृष्णा नदी दिसते. तर आता इथून मी खाली येत आहे. तर खाली आलेले आहे. तर मागे मंदिर तुम्हाला लक्षात येत असेल केवढं सुंदर दिसत आहे.
चला आता आपण दीपस्तंभ बघून खाली आता इकडे जाऊया. चालूच राहते.
तर महाशिवरात्रीला इकडून सर्व दुकाने लागलेले असतात, स्टेशनरी वगैरे गर्दी असते. तर हे जे दिवे लावतात तर त्या दिव्याच्या इथे सुद्धा शूटिंग आहे. ह्या इथलं खूप शूटिंग आहे पैज लग्नाच्या पिक्चरमध्ये. इथे सुद्धा शंभू ढोल वाजवताना शूटिंग आहे. आता तिथून मी आलेले आहे इकडे आता कृष्णा नदीचं हे पाहण्यासाठी, कृष्णा आणि वेण्णा नदीचा संगम. तिथून मंदिरापासून एक 5 मिनिट आपल्याला खाली चालत यावं लागतं, कारण आता पाणी थोडं नदीचं कमी झालेलं आहे. त्यामुळे मग चालत चालत आपल्याला एक 5 मिनिटातच आपण जिथे पाण्याचा हे चालू आहे, प्रवाह चालू आहे तिथे येतो. तर हा बघा आहे संगम. इकडून जे आलेले आहे डाव्या साईडवरून ती वेण्णा आहे आणि तिकडून जे आलेले आहे ती कृष्णा आहे. तर ह्या इथे सुद्धा खूप मंदिरे आहेत. इकडे पण मी कधी गेलेली नाही. तर आपल्याला जर पलीकडे जायचं असेल तर ह्या संगमावरूनच जे पलीकडचं मंदिर दिसतं तिकडे बरेच लोक जातात. इथं संगम आहे, इथे दर्शन घेतात ह्या नदीचं आणि मग ह्या पाण्यातूनच पलीकडचं जे मंदिर तुम्हाला दाखवते आता जे दिसेल त्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी जातात. तर ते हे जे दिसत आहे खूप सुंदर मंदिर आहे.
आता मला खरं जायचं होतं, पण व्हिडिओ हा मोठा झाला असता. हे बघा मंदिर आणि पाणी थोडंसं प्रवाह जास्त वाटत होता, त्यामुळे पाण्यात शिरायचं माझं धाडस पण झालं नाही. तर तिकडे सुद्धा शूटिंग चालू होते आणि 5:30 5:45चं टायमिंग झाले होतं, त्यामुळं म्हटलं जाऊ द्या, हा व्हिडिओ जो पलीकडच्या मंदिराचा आहे मी नंतर बनवेन. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू आपण पुन्हा अशा छान व्हिडिओमध्ये. बाय.